काय ताळ करतय कुळू कुळू, ढोल वाजतय सुरात माझ काय ताळ करतय कुळू कुळू. ए ढोल वाजतय सुरात माझ काय ताळ करतय कुळू कुळू, ढोल वाजतय सुरात माझ काय ताळ करतय कुळू कुळू. आणि सुभाष बाबू पंडित नेहरू झालं तर नेत तर व तर, आला भारत देश मोर माझा भारत देश मोर. हे सुभाष बाबू पंडित नेहरू झालं तर नेत तर व तर, आला भारत देश मोर माझा भारत देश मोर. हे धरणी माता येईल आता लिहून हिरवले नवलेन, गाऊ ढोलावरच गाणं गाऊ धनगराच गाणं. ए धरणी माता येईल आता लिहून हिरवले नवलेन, गाऊ ढोलावरच गाणं गाऊ धनगराच गाणं. हे ढोलाला ताप तू मारशील कर, हे देवाला जाग तू करशील कर. हे ढोलाला ताप तू मारशील कर, हे देवाला जाग तू करशील कर. अरे मोर हो टिंबाड्या तुझ्या माग मी येतो, मोर हो टिंबाड्या तुझ्या माग मी येतो. हे मोर हो टिंबाड्या तुझ्या माग मी येतो, मोर हो टिंबाड्या तुझ्या माग मी येतो. जातो माझ्या मी माव्या वाटला सोडल्या या जाग्याला, सोडल्या या भागा जाग्याला, लांब दूर या पाड्याला, लांब दूर या भागा पाल्याला, लांब दूर या पाल्याला, पाळया या भागा पुराला.
गोपाळाचा या पुराला. घडल्याली या भगा किरत, घडल्याली या पदत, घडल्याली या भगा किरत, घडल्याली या पदत. मी फुलवंती तू जलवंती, तुझी नजर लागल मला. मी फुलवंती तू जलवंती, तुझी नजर लागल मला. रे काय तुझ्या मनात सांग माझ्या कानात, जाई जुईच्या फुला रे. मी फुलवंती तू जलवंती, तुझी नजर लागल मला. मी फुलवंती तू जलवंती, तुझी नजर लागल मला. तर असणारा दामोपंत मात्र नामदेवला लागला तर विचारायला, बाबा ह्या ताटातला मात्र निवद कुठं वर का या वेळेला?
अरे बाबा नामदेव करायला होता म्हणायला बाबा त्या देवाने खाल्ला त्यावेळीला नामदेव लागला होता पप्पाला सांगायला.
आणि असणाऱ्या दामोपंतानं मात्र नामदेवला विचारायला की बाबा तू निवद नेलेला काय केला? फाटे मात्र मोकळे आणल्याचं नेल्याला निवद काय केला? एवढा शब्द मात्र त्या पित्याचा माझ्या नामदेव ऐकून घ्यायला नसणार नामदेव लागला तर त्या दामोपंताला बोलायला, बाबा आणि काय सांगायचं तुम्हाला, देवान मात्र नेल्याला निवद सर्व काही विठ्ठलानं खाल्लेला आहे.
त्या वेळेला अरे
आणि एवढा शब्द त्या वेळेला त्या नामदेवचा ऐकल्यानंतर असणाऱ्या दामोपंताची तर पायाची आगाने मात्र मस्तकाला गेलेलं सर.
अरे बाबा लाली झालेला चैला सनी ताप झालेला चैला त्या वेळेला.
आणि लाली लाल व्हायला लागला तर त्या नामदेवला बोलायला, हे बाबा आणि माझ्या देवावर तो आळ घेतोस काय?
अरे अरे
मी बारा वर्ष झालं माझ्या देवाची सेवा करतोय, पण देवाने कधी निवद खाल्ला नाही. आज तू म्हणतोस की माझा निवद खाल्ला, माझ्या देवावरती आळ घेतोस काय? म्हणून असणारा दामोपंत असणाऱ्या नामदेवला लागला तर लाली लाल होऊन मात्र बोलायला त्या ठिकाणी,
आणि तू नक लबड माझ्या देवाला बोलायला, नक तू गेंड्याला बाबा लागला होता नामदेवाला बोलायला.
अरे माझ्या देवाला मात्र आळ घेऊ नको म्हणून लागला तर दामोपंत बोलायला. एवढा शब्द ऐकल्यानंतर असणारा नामदेव लागला तर दामोपंताला स्वतःच्या पित्याला बोलायला, बाबा आज तुम्हाला खरंच खरोखर जर बघायचं असेल तर चला तुम्ही त्या विठ्ठलाच्या रावणाने वेळा.
त्या वेळेला आ आणि चला बघायला तुम्ही त्या वेळेला लागला होता नामदेव ते बाबा बोलायला.
आणि एवढा शब्द त्या दामोपंताला ऐकून गेला असणारे बापल्याक मात्र त्या असणाऱ्या विठ्ठलाच्या रावणाला मात्र त्या वेळेला.
आणि बघा
अरे राम आणि लक्ष्मण गेले वनाला, का गेले वनाला, भरता आणि शत्रुघ्न बसले गादीला. ए राम आणि लक्ष्मण गेले वनाला, का गेले वनाला, भरता आणि शत्रुघ्न बसले गादीला. आणि दामू माझा पंत किव दामू या पंत व दामू या पंत व, आणि दामू माझा पंत किव दामू या पंत व. मी नामदेवला घेऊन व नामदेवला घेऊन का नामदेवला घेऊन, मी नामदेवला घेऊन व नामदेवला घेऊन. मी विठ्ठलाच्या रावळाला व विठ्ठल रावळाला, का विठ्ठल रावळाला, मी विठ्ठलाच्या रावळाला व विठ्ठल रावळाला. रावळाला जाऊन व रावळाला जाऊन, तर रावळाला जाऊन, रावळाला जाऊन व रावळाला जाऊन. मी सर्जीराव नावाचा सर्जीराव सर्जीराव, मी सर्जीराव नावाचा सर्जीराव. जाधव या कुळीचा व जाधव कुळीचा, जाधव कुळीचा, मी जाधव या कुळीत जाधव कुळीत. आणि भक्ताई देवाचा व भक्त देवाचा भक्त देवाचा आणि भरम माझ्या नाथाचा व भरम या नाथाचा. हे देवायाच्या गाण्याला व ढोला बघायला ढोला बघायला आणि देवायाच्या गाण्याला व ढोला बघायला. हे देवायाचा भाविक वविता नादिक भविता नादिक नि देवायाचा भाविक वविता नादिक. देवायाच्या गाण्याला ढोलावर गायला आणि उजवा त्यांच्या हातानं पाच दहा दहा बोटानं आणि दीन एकशे एकाकी व दीन एकशे एकाव लावलं माझ्या ढोलाला व आभारी मी त्यांना.
हो?
बानू सत्ययुगात वीस वीस पंचवीस पंचवीस माणसाचं कुटुंब असायचं, पण आताच्या कलियुगात हम दो म्हणजे हम दो आणि हमार दो म्हणजे किती माणसाचं कुटुंब?
अरे तर हो काय हमारे जो चार माणसाचं.
चार माणसाचं कुटुंब.
हो होय.
पण सत्ययुगात तसं नव्हतं, तर वीस वीस पंचवीस पंचवीस माणसाचं तिथं कुटुंब असायचं, तिथं एकच कारभारी एकच कारभारी नसायची.
कसं मोठं कुटुंब होतं आणि एकच होय असली काय
पण आताच्या कलियुगात प्रत्येकाच्या घरात सगळे कारभारीच आहेत, सगळे सगळे केरभारी ना कारभारी आहेत, सगळे कारभारीच आहेत.
सगळी कारभारी झाली. होय केरभारी झालीस कारभार.
पण सत्ययुगात तसं नव्हतं, एकच कारभारी आणि एकच कारभारीणी असायची.
बर
मग त्या कारभारणीनं काय करायचं?
काय हो
घरातल्या सर्व माणसांची उठाठेव करायची, त्यांना जेवण खाणं घालायचं, राहिलं तर खायचं नाही तर तसंच झोपायचं.
अरे झोपायचं माझ्यासारखं
हा तुझ्यासारखी म्हणजे तुझ्यासारखा हा म्हणजे पोटाला मिळालं तर खायचं नाही तर तसंच झोपायचं.
काय
मग असं करता करता तिची तब्येत लागली होती खराब व्हायला.
बर
मग तिचा नवरा म्हणतो, आपल्या घरात एवढं खायला प्यायला असं असून माझ्या बायकोची तब्येत काय वाळायला, हा वळंबा लावायला लागत नाही रे, हा वळंबा लावायला लागत नाही त्याला, काय सुद्धा कर.
का वाळा लागला ते आता दोन तीन महिने अशी फिरत जायची.
आता तीन महिने झाला, अजून दोन महिने तर आहेत आपल्या मागे.
आता उद्या तासगाव आहे.
तर माझ्या बायकोची तब्येत का लागल्या खराब व्हायला म्हणून ह्यो नवरा आपल्या बायकोच्या जवळ जातो म्हणतो, कारभारने अगं आपल्या घरात एवढं खाया प्यायला आहे, तुझी तब्येत का लागल्या खराब व्हायला?
आणि सांग म्हणायला
एवढा शब्द कारभाऱ्याचा ऐकून घ्यायला ना कारभारीने आपल्या कारभाऱ्याला लागले बरं. कारभारी काय सांगायचं तुम्हाला, त्या घरातल्या सर्व माणसांची उठाठेव करून करून कधी माझ्या पोटाला मिळतं कधी नाही, त्यामुळे माझी तब्येत लागल्या खराब व्हायला.
काय झालं?
आता मात्र आपण वायली राहायचं, वायली राहायचं, वायली.
काय कवा?
आता आता राहावे की लगेच सकाळी माणसं बघतेले वायली राहायला लागले, आता रातचं कोण बघत या?
आता सकाळ बरं का? आताच आहे संध्याकाळी वाट नाही तरी नाही, आताच राहायची शेवट बरोबर आहे.
हा हा आताच राहावे की.
आणि लागली होती म्हणायला.
आणि आता मात्र आपण वायली राहायचं म्हणून कारभारीने आपल्या कारभारीला काय म्हणते, आणि आपण वायली राहायचं दोघाला किती लागायचं, आपण वायली राहायचं दोघाला किती लागायचं.
अरे काय हो
आता आपण वायली राहायचं दोघाला किती लागायचं. मग आता म्हण आहे नवा बायको संग वाकड घे दोन माकड फिर्या जाधव माळ्यात, हे दोन घे की याक नाही याक.
नाही पिशवीत नाही आ का चोरीचे माकडे? अरे याला माकडाला घेतलं मी रस्ता सुद्धा पार करायला नाही याला घेतल्यावर खांद्यावर
हा ह्या माकडाला हा खाली सप्पई
ते मापात माकड जाईल.
असं आहे. म्हणजे बायको संग वाकड खा चुलीचे लाकड, म्हणजे बायकोच आपण ऐकलं पाहिजे.
आणि ऐकलं पाहिजे
ते पण म्हणतो ठीक आहे आपण वायली राहूया, पण माझ्या आईला घेऊन आपण वायली राहायचं.
राहायच बर
मग ते पण म्हणतो ठीक आहे, मग ती पण म्हणते ठीक आहे सासूबाईला घेऊन आपण वायली राहूया.
राहूया.
म्हणजे तिघ जण आपली वायली राहते मानू.
अरे
मग वायली राहते ती, मग काय दिवस निघून जाते ती.
बर
मग म्हातारी एकटीच आपली घरात असायची आणि हे दोघं माळ्याला जायचं, म्हातारी आपली एकटीच घरात भेटत संघ गेली.
जाते बर का बेताडाला टिकून
अरे म्हातारी आपली एकटीच घरात बसायची रे. मग काय थोड्या दिवसांनी कारभारी म्हणते आपल्या कारभाराला, कारभारी आणि म्हातारी एकटीच घरात असते, म्हातारीला गप्पा गोष्टी करायला माझ्या आईला आणू का?
बर हा
हा नाही पण करतोय काय?
मग आता ऐकलं पाहिजे. होय
हा अगोदरच सांगितले बायको संघ वाकड तर म्हणू त्याला तुला जाताना सोडून मधीच.
तर नाही नाही मला येणार नाही.
हा तर बायको संघ वाकड खाते, मग बायकोच आपण ऐकलं. मग तो पण म्हणतो ठीक आहे तू आण तुझ्या आईला.
ऐकलं पाहिजे.
ही पण काही ना आपली जाते तशी
होय मतकून के काय आता मन राजुरी जवळ जवळ नाही लगेच हो.
मनराजुरी मतकन केला माहिती होता, जाते तशी लगेच आईला घेऊन येतीच.
आणि
मग ह्या येणी येणी आपल्या रोज घरात गप्पा गोष्टी करायच्या आणि हे दोघं नवरा बायको मळाला कामाला जायचे.
होय गप्पा गोष्टी आपल्या मळ्यात जाते. बर काय दिवस
मग असं करता करता आता इथलं कोणाला नाव घेत नाही, मला वासुंब्याला जायचं तुझ्या गावात द्यायचे तुला काय करणार नाही ते म्हणणार आपल्या गावातलाच आहे माणूस त्याला काय नाही.
मारते लय पाहुणं पण आमचा सगळा नाही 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 आमचा पाहुणे पैसा संबंध आहे सगळा इथला.
पण त्या वासुमच्या पाहुण्याला धुवून काढ्या म्हणणार. हा मग इथलं कोणाच काय नाव घे नको.
होय तुम्ही एकटं जाय घेऊ नका मतकून घेऊन जावं शिवून मतकून इकडे.
हा आता मतकुणकीतली जर मुलगी मणेराजुरीत असेल आणि त्या मतकुणकीतनं जर एक कुत्रं जर मणेराजुरीत आलं तर त्या कुत्र्याला ते कुत्रा आलं की त्या प्रत्येक जण त्या प्रत्येक शेजा पाजारीला सांगते ही माझ्या गावचं कुत्रा आहे,
बर तर हात करू नका, ते मला नेणार नाही उद्या कुत्रा आहे म्हणणार, ते कुमट्यात नाही येणार नाही मला न्यायला.
नव ही माझ्या गावचं कुत्रा आहे. मग आता त्या कुत्र्याबद्दल त्या माऊलीला एवढा अभिमान आहे.
तर
मग आता स्वतःची आईच आले म्हणून आईसाठी तिने काय केलं असं?
काय इकडली दोन वेळा इकडे केली असेल.
हा इकडची त्यांनी इकडे केली का तिकडे केली? हा अरे स्वतःची, हा मी मार खातोय म्हणा, तुम्ही काय बोलू नका, मी मार खातोय.
तुम्ही ग बसा,
हा मी मार खातोय, तुम्हाला काय ताप होतोय का म्हणा त्याचा?
उद्या येऊ दे का ना ग,
हा तर इकडची दुनिया तिकडे करणार, बरोबर का?
इकडे केली असेल. हो होय आईच
मग आता माहेरचं एखादं कुत्रं झालं तर त्या कुत्र्याबद्दल एवढा त्या माऊलीला अभिमान प्रेम असतो ना.
होय.
आता स्वतःच्या आईला चाललं होतं, आईसाठी तिनं काय केलं असेल?
काय हो काय सांगायचं नक्कच म्हटलं मी तर हो
हा मग आता इथं कोणाचं नाव घे नको, बायकाच्या जातीला एक खोड असते. आईला तुपातला शिरा, तुपातली चपाती आणि सासूला उरल्या सुरल्या किंवा शिळपाक काय.
हा बर शिळ होय शिळ
मग असं करता करता काय दिवस निघून गेलं आणि शिव बहादर म्हणतो सासूबाई आधी तर चांगली खारकीगत वाळलेली होती आणि आता चांगली अशी का सुटली?
काय दिवस अरे
हा
ना आता तीन महिने झाले आपल्या म्हणजे आपल्या जीवावर जगले
आणि सासूबाई आली तेव्हा चांगली खारकीगत वाळलेली होती ना, आता मात्र चांगली जामच्या जाम झाली आणि माझी काय लागल्या वाळायला, माझी काय लागल्या वाळायला म्हणल्यावर ना आपल्या आईच्या जवळ जातो आईला म्हणतो आहे आता आपल्या घरात सर्व काय खाया प्यायला आहे आणि तुझी तब्येत का लागल्या खराब व्हायला?
अरे काय बर सांग मला म्हणायला.
हा सांग लागला म्हणायला.
होय म्हटलं असेल.
मग एवढा शब्द आईला लेकाचा ऐकून गेला आणि लेक लेकाला आपली आई काय म्हणते, काय सांगायचं बाबा तुला, तुझ्या प्रपंचात भांडण तंटा नसावा म्हणून मी आतापर्यंत तुला काय बोलली नाही, पण आज तू मला विचारलेस म्हणून मी तुला सांगते.
आणि काय हो अरे बर आता सांगणार आहे.
तर आई काय झाली सांग तर यावेळेला.
अरे
मग एवढा शब्द लेकाचा ऐकून गेला ना आई लागली होती आपल्या लेकाला बोला, बाबा तुला काय सांगायचं, तुझी बायको माझी सून तुझ्या सासूला आणि तिच्या आईला, बरोबर आहे का?
काय हो अरे हा हा तुझ्या आईला हाय की होय बरोबर हा
हा तो पतला शिरा, तो पतली चपाती, तुपातली भाकर नेऊन शोध घाल काय काय त्याला एक तुपातली चपाती तुपातला शिरा, मला मात्र उरल्या सुरलेलं किंवा शिळ पाके, त्यामुळे माझी तब्येत लागल्या खराब आहे.
तुपातली बर तुझ्या बाला घातली का अरे बर
एवढंच हवी आई. मग हे पण बाजार म्हणतो ठीक आहे बघ आता मी सांगतोय तेवढं ऐक.
काय
आता पहिलं सतयुगात बाजली होती झोपायला बाणू, काय बाजली होती.
काय बर काय बाजली हा
मग हे हे आपल्या आईला काय म्हणतो, बघ आहे आज संध्याकाळी मी सांगतो तेवढं कर, माझ्या सासूबाईच्या बाजल्यावर तू झोपायचं आणि तुझ्याच बाजल्यावर माझ्या सासूबाईला तू झोपायचं, म्हणजे आदला बदल करायचे.
काय काय हो इकडलं तिकडं तिकडलं आणि बर
हे कोणाला सांगितलं? आईला सांगितलं. परत गेला की बायकोपाशी जेवायला दहा वाजता.
आणि हा जेवाय गेलो बर
हा बायकोपाशी दहा वाजता जेवायला गेला की मग जेवायला गेला आपल्या बायकोला काय म्हणतो बानू, हे कारभारने ऐकलंस का, आता माझी आई म्हातारी झाली ही जर धरणीला पडली धरणीला जर पडली तर हिची उठा ठेव करायची की आपल्याला होय की नाही.
काय हा काय होय होय आणि तर तिची हो होय.
तर तिला आता कृष्णा नदीला पूर आलाय ना, आज रात्रीच्या बारा वाजता बाजल्या सकट पुऱ्यात
आयला तुझं डोकं नाही, डोकं चांगलं आहे बघ तुझं.
का
नाही ना, म्हणजे बाजल्या सकट तिला तिकडे द्यायला नको.
बाजूला कशाला ठेवायचं परत? तर म्हातारी गेल्या बाजल्यावर कोण झोपायचं त्या, मग बाजल्या सकट आपलं जाऊन ठीक बसून निवांत जायला आला मट्टीला.
बाजल्या कोण झोप? होय, म्हणजे पाळण्यात बसल्या जाऊ दे.
मग कृष्णा नदीला पूर आलता. आज संध्याकाळ मात्र आईला माझ्या बाजल्या सकट टाकायची.
आणि
कोणाला सांगितलं? बायकोला सांगितलं. आता बारा वाजता टाकायचं आहे.
हो होय
मग हिला झोप कशाला लागते? हिचं गाड्याकडे ध्यान ते भेटाडवल्या.
होय.
कवा एकदा बारा काटा जातोय आणि कवा एकदा सासूबाईला मी बा पुरात नेऊन टाकत्या.
आणि कवा घेला बर
हे बादर काय ना आपला.
निवांत गोहरत पडला हो.
मग इनी इनी झोपायच्या टायमाला बानो ध्यान दे माझ्याकडे.
अरे अरे हा
इनी इनी झोपायच्या टायमाला आता हिला काय माहिती लेकाच्या आईला आज संध्याकाळ काय पराक्रम व्हायचा आहे.
काय माहित? हो होय, नाहीच की हो.
मग ती लेकाची आई आपले सुनाच्या आईला म्हणते, बाईसाहेब तुम्ही मात्र माझ्या बाजल्यावर झोपा आणि मी मात्र आजच्या दिवस तुमच्या बाजल्यावर झोपते.
म्हणजे झोपते बर.
मग ही पण आपली चगळातनं उठलं आणि केरात जाऊन पडल्या हिला काय माहिती आज संध्याकाळी पराक्रम काय व्हायचा आहे.
हा अहो येडं माझ्याकडे हो.
हा हा तुझ्या कधी येड, तुझ्यासारखं कोणी येड आहे काय जगात? हा माझ्यासारखं येड.
आता मी येडाच आहे काय?
हा भजाला म्हणतोय पेड, बरोबर का?
आणि
असं येड.
हा
तर आज संध्याकाळी काय फरक माहिती तिला काय माहिती. मग हे दोघं जो आपलं जेवल्यानंतर झोपले की हिचं कुठं लक्ष आहे झोपायला?
त्याला काय माहित
हिचं सारखं घड्याकडे ध्यान.
गळ्यात हो होय.
कवा एकदा बाराव काटा जातोय आणि कवा एकदा सासूबाईला मेहन पुरात टाकत्या.
आणि कवा बर
ही जर दाचकं चांगलं, कारण सासूबाईची किरकिर असते सकाळी उठल्या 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 सासूबाईची किरकिर काय असते हो?
हो होय. कशी हो अजून?
सुनबाई सुनबाई मला मिस्त्री दे, सुनबाई मला तोंड धुवायला पाणी दे, सुनबाई मला नाश्ता दे, सुनबाई मला चहा दे, सुनबाई मला जेवण दे.
हा बर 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 हा अजून मला काडी पिठी नाही.
काडच पेटी घेऊन काय घर पेटवायचं आहेस काय? काडच पेटी कशाला पाहिजे रे? म्हणजे सासूची किरकिर असते, ती किरकिर आपल्या मागची जाणार. म्हणून हिला कशाला झोपते?
हो होय.
जसा बारावर काटा गेला तशी लागली की कारभाराला.
अरे
हो कारभारी उठा उठा म्हणली, थंडीचे दिवस आहे ते म्हणली कुत्री सुद्धा गंजीत जाऊन बसली, ती बाहेर चिट पाखरून आहे आणि सासूबाई टाकायची नाही का?
कोण सुद्धा
ह्यो पण बहादर जसा उठतोय तसा जातोय की, जसं जाते तसं बाजऱ्या सकट म्हातारीला उचलते ती, तशी नेऊन कृष्णा नदीला पुरात डायरेक्ट आलमट्टीचा आधी मध्ये आधी स्टॉप नाही.
तस बाजलं. हो होय. आणि आलमट्टी टॉप नाही कशाला चटते होती.
मग सत्ययुगात मावशी बाजल्यावर जात्यावर दळण दळत होती.
आणि हे
मग ही बादली आपली पाट्याची उठली की आणि दळण लागली होती दळाय बानू.
अरे बर काय हो
दळण दळत असताना काय म्हणते? आणि दळण मी दळती घरात.
सासूबाई गेले त्या पुरात, दळती घरात, सासूबाई गेले त्या पुरात. ते बघा सासूला घोटाळा केला ना जाऊन पुरात.
सासूबाई परत गेली तशी लाईट घेऊन.